नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे खमंग थालीपीठ. राहिलेल्या भाजीपासून खमंग थालीपीठ कसा बनवायचं ते पाहूयात. जर तुमच्याकडे घरात कोणतीही भाजी जास्त झाली असेल, ती राहिली एखादी वेळेस, तर ती आपल्याला खावीशी वाटत नाही, तर त्याचा ना खमंग सकाळ सकाळी थालीपीठ कसा बनवायचं ते पाहूयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा थालीपीठ इकडे बनवून तयार आहे. आपण भाजीही संपेल आणि अप्रतिम अशी नाश्ताही होईल अशा पद्धतीचा आपण हा इथे नाश्ता बनवणार आहे. तर इथे पाहू शकता एक कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. एक मोठा कांदा घेतला आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे आपण कांदा व्यवस्थित बारीक बारीक असे कापून घ्यायचे आणि कोथिंबीरही कापून घ्यायचे आहेत. छोटे छोटेसे आपण कांदे आणि टोमॅटो कापून घेऊयात. आणि असंच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण लाल तिखट आणि ओवाही घेतलेला आहे आणि इकडे राहिलेली मुगाची आमटी घेतलेली आहे. तुमच्याकडे कोणताही भाजी असो, तिखट वा कोणतीही भाजी असली तरी चालेल. तर इथे ना दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धे वाटी बेसनचं पीठ घेतलं. त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि कांदा घालून घेतलं. मग आता आपण मसाले घालून घेऊयात. तर इथे आपण लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चम्मच लाल तिखट घालून घेऊयात आणि ओवा घालून घेऊयात 2 चम्मच. 2 चम्मच ओवाही घालून घेतला. आता आपण मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. चवीनुसार मीठ घालून घेतला आणि व्यवस्थित आता जी भाजी घेतलेली आहे आपण ती भाजी घालायची यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ जास्त घालायचं नाही आहे, कारण थोडंसं घालायचं मीठ, कारण ऑलरेडी भाजीमध्ये मीठ असते. तर आपल्याला पिठाला किती लागते तितकाच आपण मीठ घालून घ्यायचा. तर इथे पाहू शकता आपण एक गोळा बनवून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि एकजीव करून घ्यायचा आणि संपूर्ण मस्त भिजवून गोळा बनवून घ्यायचा. हा खूप असं घट्टसर आणि खूप असं पातळही नाही बनवायचा, मीडियम अशी असायला पाहिजे. चपाती बनवतो त्यापेक्षा थोडीशी पातळ असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला तव्यामध्ये ठेवून व्यवस्थित हाताने आपण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त अशी बनते. तर 5 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूयात. संपूर्ण मिश्रण मस्त अशी तयार होते. तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेला आहे, तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर इथे आपण एक तवा ठेवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता आपण हे व्यवस्थित मिश्रण जे बनवलेलं आहे ते आपण आता गोळा बनवून घ्यायचा. एक गोळा बनवून घ्यायचा, खूप असं जास्त घ्यायचं नाही आहे, थोडंसं पातळ आपण बनवून घ्यायचं आहे.
खूप असं पातळही नाही आणि खूप असं घट्टही नाही, अशा पद्धतीचा आपला हा पीठ झालेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता हाताच्या हातावर घ्यायचा आणि इकडे तव्याला थोडंसं तेल घालून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने हे थोडंसं मोठं पसरवून घ्यायचा. जर तुम्हाला अशी चटका लागत असेल तर तुम्ही ना एखादा कॉटन कपड्यावर घेऊन त्यावर पाणी लावायचा कॉटन कपड्याला आणि मोठा करून घ्यायचा. त्यानंतर ते तव्यावर असंच जसा आहे तसा आपण पालटून घ्यायचा. तर अप्रतिम बनते तेही आणि मी अशा पद्धतीनेच बनवते. तर तुम्हाला कोणती गोष्ट सोपी वाटते तशी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी आपण थोडंसं तेल सोडून घेतला आणि झाकण लावून घ्यायचा. मस्त असा गोल बनवून घेतला. त्यावर ना थालीपीठवर एक एक टिंब असे पाडून घेतलेले आहेत, होल असे पाडून घेतलेले आहेत. नाही पाडवलात तरी काही प्रॉब्लेम नाही, पाडवलात तरी अप्रतिम. त्याचं काही संबंध नसतं होल पाडवायचा नाही पाडवायचा. जर तुम्हाला छान वाटत असेल तर तुम्ही होल पाडू शकता. तर इथे मी पाडवलेले आहेत, 4-5 होल मी इकडे पाडून घेतलेले आहेत. तर इथे आपण पाहू शकता अशा पद्धतीचा एक साईडला थालीपीठ भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडला तेल सोडून घेऊयात आणि झाकण लावून घेऊयात. आता आपण इकडे खोलूयात. इथे पाहू शकता दुसऱ्या साईडने आता भाजलेला असेल तर आता आपण पलटून घेऊयात. आता आपण पुन्हा पलटून घेऊयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा थालीपीठ दोन्हीही साईडला भाजलेला आहे आणि अप्रतिम लागते. ही कोणतीही अगदी भाजी कोणताही असो घरगुती, त्या भाजीचीही आपण हे थालीपीठ सकाळ सकाळी नाश्त्याला बनवू शकता. अप्रतिम लागते, चवीला एकच नंबर लागते. तुम्हीही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत. तर इथे पाहू शकता आपली ही थालीपीठ रेडी आहे. अप्रतिम अशी आपली थालीपीठ रेडी आहे. आता दुसऱ्या साईडनेही थोडंसं कडक होऊ द्यायचे, स्लो फ्लेम आपले आहे. आता आपण परत काढून घेतला. इथे पाहू शकता आता आपण काढून घेतला हा थालीपीठ आणि केचपसोबत अप्रतिम लागते. अशी ही आपली थालीपीठ रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कुठून आणि कोणत्या गावातून पाहतायत आणि कोणत्या शहरातून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर इथे पाहू शकता आपली ही थालीपीठ रेडी झाली. आता आपण मी ना तोडून दाखवते कशी झाली. एक नंबर अशी होते आणि सर्वांना खूप आवडतो असा हा नाश्ता सकाळ सकाळी. तर इथे पाहू शकता अप्रतिम अशी आपली थालीपीठ आणि केचपसोबत तर अप्रतिम लागते. आता भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.